आजच्या या दौऱ्यामध्ये त्यांच्या अ, कार्यकर्त्यांच्या बरोबर मीटिंग होणारच आहे. त्यानंतर इंडिया आघाडीच्याही प्रमुख नेत्यांबरोबर त्यांची बैठक होणार आहे. की ते या ठिकाणी पवार साहेबांचं स्वागत करण्यासाठी आलेले आहेत. अ, पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी पवार साहेबांचं स्वागत हे करण्यासाठी राष्ट्रवादीची मोठी फळी या ठिकाणी आता होताना पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाचं, आज या दौऱ्यामध्ये अ, महाविकास आघाडीचा उमेदवार सातारा आणि माढ्याचा अ, नाव जाहीर होऊ शकतं. एकंदरीतच आता आजचा हा जो दौरा आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दौऱ्यामध्ये या दोन अ, लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची नावं जाहीर केली जाऊ शकतात असं बोललं जात आहे. मात्र sharad pawar साहेबांची जी काही खेळी आहे या खेळीमध्ये आता
चला चला, बाजूला बाजूला बाजूला.
ज्या ठिकाणी मिटिंग आहे त्या ठिकाणी निघालेले आहेत आणि आज आज या दोन्ही उमेदवारांची नावं जाहीर होण्याची शक्यता आहे. साहेब, काय सांगाल, आज उमेदवार जाहीर होतील काय सातारा आणि माढा मतदारसंघातील?
एस्कॉर्ट
आज सगळ्यांचं ऐकून घेणार आणि नंतरच बोलणार पवार साहेबांनी सांगितलेलं आहे. एकंदरीत आजचा हा जो दौरा आहे त्याकडं.